सांगलीत पडळकर आणि जयंत पाटील यांच्यात जो वाद सुरू आहे आणि आरोप प्रत्यारोपांचा जो स्तर घसरलेला आहे किंवा टीकेचा स्तर घसरलेला आहे, तुम्ही काय सांगाल त्यावर? तुमची काय भूमिका?
नाही, याला जबाबदार नरेंद्र मोदी आहेत आणि महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस. या देशाला जी एक महान परंपरा होती बरं का, स्वच्छ निर्मळ राजकारणाची, ती गेल्या 10-11 वर्षामध्ये नष्ट झालेली आहे महाराष्ट्रात आणि देशामध्ये. याआधी कोणी असं बोलल्याचं मला आठवत नाही. दुर्गा भागवत यांनी यशवंतराव चव्हाण असतील किंवा राज्यकर्त्यांनी इतर काही लोकांवर टीका टिप्पण्या केल्या, त्याच्यावरती वाद झालेले आहेत. शिवसेना प्रमुखसुद्धा बोलले आहेत. पण ज्या स्तराचं भाष्य आज भाजपचे लोक करतायत आणि देवेंद्र फडणवीस आणि मोदी टाळ्या वाजवत आहेत, हे या देशात झालं नव्हतं. भारतीय जनता पक्षाचा एक बेमुरवतखोर प्रवक्ता केरळचा राहुल गांधींच्या छातीवर गोळ्या मारण्याची घोषणा करतो, जो देशाचा विरोधी पक्ष नेता लोकसभेतला आहे राहुल गांधी, नेता आहे प्रमुख, काँग्रेसचा अध्यक्ष होते, त्यांना गोळ्या मारण्याची भाषा जर केली जाते आणि अख्खा भारतीय जनता पक्ष मूकपणे त्याला संमती देतोय, अशा भारतीय जनता पक्षाकडनं तुम्ही काय अपेक्षा करता? भारतीय जनता पक्षाचं हे वर्तन म्हणजे या देशाच्या राजकीय संस्कृतीला लागलेला कलंक आहे. चला.